हे
अरे परत एकदा, आणि साईज बघा, बाप रे.
काय ह्याच्यातली जर मोठी भेटली तर सोळाशे रुपये किलो आहे.
ओके, अच्छा,
हे आहे ना, हे इथे ते दाबून बघणार असं, दाबून असं हे पूर्ण हे समजलं ना.
हम्म, ओके.
हे जर दाबलं तर ती
तर घरी पोचलोय आता आणि आता बघूया टोटल किती खेकडे आपल्याला मिळाले ते. हाय हाय हाय. आणि झाड बघा डेंजर, आणि खेकडा पण आहे बघा मोठा. अरे दोन दोन दोन, छोटी आहे, छोटी, छोटीला सोडायचंय.
खतरनाक हे बघ, जाऊन दे.
चलो. आणि याला आता कसं बांधतात बघा.
हे बघ, हे दोन पाय असतात ना मागचे, हे बघ, त्याच्यात असं सूत घालून घ्यायचं.
हां. नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आता मी चाललोय माझ्या घरापासून थोडं लांब, म्हणजे तीस पस्तीस किलोमीटर मालवण तालुक्यातीलच हडी गावामध्ये. आणि तिकडे जाऊन आज आपण पकडणार आहोत खेकडे. हडीमध्ये आपल्याला सचिन साळकर दादा भेटणार आहे आणि त्याच्यासोबत आज आपण खेकडे पकडणार आहोत. आणि आजची आमची जी पद्धत आहे ना ती आहे पगोली पद्धत, जी पारंपरिक पद्धत आहे. त्याचप्रमाणे आपण काही ट्रॅपसुद्धा ट्राय करणार आहोत. तर खूप मजा येणार आहे. खाडीमधली ही क्रॅब कॅचिंगची व्हिडिओ असणार आहे. तर पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती हा पगोलीचा व्हिडिओ येतोय, तर नक्की शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. तर आता मी निघतोय हडीसाठी आणि आज आपल्यासोबत बाकी कोणी नाही आहे, फक्त आपली बाईक आहे. तर आपला प्रवास तीस पस्तीस किलोमीटरचा आहे. तर आपण डायरेक्ट आता हडीमध्ये जाऊनच भेटूया, चला. तर फायनली आता आपण पोहोचलोय हडी गावामध्ये आणि आपल्यासोबत आहे सचिन दादा, सचिन साळकर. आणि त्याचा पण यूट्यूब चॅनल आहे ज्याचं नाव आहे सृष्टीज ब्लॉग.
सृष्टीस ब्लॉग
तर त्याच्या चॅनलवरती सुद्धा खेकडे पकडण्याचे भरपूर व्हिडिओ आहेत आणि वेग हां आणि वेगवेगळ्या पद्धती आहेत.
माशाचे खेकड्याचे रेसिपी प्लस. ओके हां
अजून काय असतं व्हिडिओ?
हा, हे आपले जास्त करून खेकडे मासे आणि रेसिपीज त्यांचे एवढं.
हां, ओके. तर नक्की जा चॅनलला भेट द्या आणि नक्की सबस्क्राईब करा.
हां, आणि आपलं पारंपरिक. हो नक्की नक्की.
तर आता आपण चाललोय नदीवरती ना.
हां, आता ही ॲक्च्युली गड नदीत येते ही आतमध्ये फिरून.
ही कुठची नदी आहे? हां,
आता ही आमच्या इकडे आली हडी कांदेगावच्या मध्येच, समजलं ना.
ओके,
पण ती गड नदीच, ही नदी जाऊन गड नदीलाच मिळाली.
गड नदीच आहे. आणि आता आपण जी पद्धत वापरणार आहोत ती म्हणजे पारंपरिक पद्धत, काय बोलतात त्याला, पगोली.
पारंपरिक म्हणजे खेकडे पगोली. हां
आणि दुसरा व्हिडिओ पण बनवण्याचा प्लॅन आहे, बघूया संध्याकाळी बनवू.
हां, तो क्रॅबचा.
पण आता आपण बघणार आहोत पगोली. चलो.
ओके चालेल चाल.
तर आता आपण पोचलोय हडीच्या नदीमध्ये, म्हणजे गड नदीच आहे, पण आपल्याला हे खादन आहे काय, खाजन आहे सगळं.
गड नदीच आहे, पण ही आतमध्ये हे आलंय खाजना. आतमध्ये त्या पुढे गेलास तर नदी आहे.
अच्छा, पुढे नदी आहे आणि इकडे हे,
आपल्याला आता कांदळवनाच्या खाजनातच जायचं आहे खेकडे पकडायला, समजलं ना?
अच्छा ओके.
या साईडने हा बोट नाही, आपली ती होडी आहे आणि आपल्याला जायचं आहे.
तर इथून आपल्याला बोटने जायचं आहे. ओके, अच्छा ही होडी आहे.
ओके, काय
तर आता आपण बोटमध्ये चाललोय. चलो.
तेच बघ,
तर सचिन दादाला तुम्ही लकी दादाच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच वेळा बघितलं असाल.
बऱ्याच वेळा
आपल्या चॅनलवरती हा पगोलीचा पहिलाच व्हिडिओ आहे.
पहिलाच, आणि ते पण होडीतून.
बघूया होडीतून.
मला तो होडीतून पहिलाच आहे ना हा तुझा व्हिडिओ.
हो, आणि लोकेशन ना खूप भन्नाट आहे, पुढे जाऊन आपल्याला समजेल.
तर नाही का पुढे पुढे बघ.
तर आता आपण चाललोय त्या लोकेशनकडे आणि जाण्यासाठी कसं जावं लागतंय बघा. हा छोटासाच प्रवाह आहे ना.
हा
तर मित्रांनो फायनली आता आपण पोहोचलोय पगोली टाकायच्या लोकेशनवरती आणि दादा आता पगोली बांधून घेतोय, तर ते बघूया.
चामडी आहे आपल्याजवळ, हे बघ.
ओके, तर ही आहे बेबी शार्कची चामडी, लावण्यासाठी आपण आणली आहे ही बघा.
आणि ओके, ते मी पण बांधून घेऊया ते.
आणि या आहेत पगोल्या.
ओके, आता मी बांधून घेतो. ओके,
ओके, तर सगळे आधी बांधून घ्यायचे काय?
सगळे सगळे ते आता हे सव्वीस सत्तावीस असतील, ते ते आपण सगळे बांधून घेऊया.
आणि किती आहेत आपले? ओके, आणि लोकेशन एक नंबर आहे बघा. आणि दादा हेच काम करतो ना तू?
हो हो
हेच काम करतो. जर तुम्हाला खेकडे वगैरे पाहिजे असतील ना तर तुम्ही ऑर्डर देऊ शकता.
नक्कीच.
नंबर सांगतोस?
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव बत्तीस सत्तावन्न शून्य तीन.
ओके, तर कॉन्टॅक्ट करा आणि खेकडे तुम्ही <laughs> येऊन न्या.
फक्त खेकडे मुंबईला पाठवायची हे करू नका, कारण इकडून पाठवायचं हे नाही आपल्याकडे.
ओके, बा बाकी इथून येऊन घेऊ शकता की?
हा इथून येऊन घेऊ शकता, पण दोन दिवस अगोदर फोन करून, कारण ऑलरेडी ऑर्डर असतात, बरोबर ना?
ओके, बरोबर. आधी कॉल करा नंतरच या.
हां, तर म्हणजे नाही तर उगाच येणार इथे.
मालवण तालुक्यातील हडी गावात.
हो, हडीगाव
ओके, तर आता हे सगळे पगोली बांधून घेतो.
आपण बांधून घेतो. लोकांचा गैरसमज काय होतो माहिती आहे काय, की मोरीची चामडी कुसवायची आणि नंतर त्याला खेकडे येतात.
हां हां हां, वासाला.
हां, ॲक्च्युली हा गैरसमज आहे.
हां हां,
जेवढी ताजी असेल ना, ताजी, जेवढं त्याचं रक्त चालतं ना रक्तात, हे बघ, हे ताजं आहे ना एकदम, त्याचं जसं रक्त चालतं ना प्रवाहाबरोबर, त्याच्या वासाने येते.
ताजी. अच्छा, हां, ताजं. अच्छा,
कुसलेल्या याला तेवढी येत नाही, आणि कुसलेल्या याला जरी आली तरी ती खाऊन जाणार, राहणार नाही.
बरोबर.
आता हे आपण आता आपण जे पगोले टाकणार ना, ते मिनिमम ते उचलायला आपल्याला अर्धा तास जातो, एक एक उचलायला, समजलं ना?
म्हणजे ताजं मांस पाहिजे एकदम. ओके, बरोबर. हम्म,
असं म्हणून ते. आणि आपण तिथे दहा पंधरा मिनटं स्टे करणार, म्हणजे त्याच्यात एक अर्धा पाऊण तासच्या वरती जातो.
बरोबर. अच्छा,
त्याच्या हिशोबाने आपल्याला बांधायचे आहे. आता खाऊन गेले तर मग उपयोग काय, कारण ती महाग भरपूर भेटते.
ओके, बरोबर. हां बरोबर.
हां,
चामडी खूप महाग भेटते.
चांगली खूप भरपूर म्हणजे भरपूर महाग भेटते, ते स्वस्त नाही.
एकदम ताजी चामडी लावली तर लगेच रिझल्ट.
लगेच येतात, कारण त्याचं जे रक्त असतं ना त्या रक्ताला ती अट्रॅक्ट होते.
हम्म, हम्म.
म्हणजे रक्त जसं प्रवाहाबरोबर चालतं ना त्याच्यासोबत येणार ते वासाला.
हां बरोबर बरोबर. तर फायनली आपल्या पगोल्या बांधून झाल्या आहेत, दोन राहिले आहेत फक्त आणि बराच वेळ लागला.
बांधाक वेळ जातो मग.
हां, तर आता हे सगळे ना टाकायचे आहेत आणि या साईडला जायचे ना, पुढे पुढे जायचंय.
हां समोर आज हवा पण भरपूर आहे.
हां, तर बघूया आपल्या नशिबात आता किती खेकडे आहेत. म्हणजे हे टाकल्यावरती किती मिनिटांनी बघायचे?
पंधरा वीस मिनिटांनी बघायचं.
पंधरा वीस मिनिटांनी. ओके
हां, पंधरा वीस मिनिटं बसायचंच आहे आपल्याला, किती काय झालं आणि ताबडतोब उचलून उपयोग नाही.
ओके. हां बरोबर.
आलं लक्षात ना? पंधरा वीस मिनिटं वेट करायचं आणि नंतर उचलायचे.
ओके, तर चला आता हे टाकून घेऊया.
टाकून घेऊया.
तर इथून आता आपण पगोल्या टाकायला सुरुवात करतोय.
पहिली सुरुवात
पहिली पगोली म्हणजे पगोलीच्या वरती काय लावलंय?
हे लावायचं, फ्लोट लावायचा वरती, म्हणजे जिथं आपल्याला समजलं पाहिजे इथे आपली टाकलेली आहे.
थर्मोकोल फ्लोट. ओके. हां, म्हणजे ते घेऊन जात नाही ना खेकडा वगैरे?
आलं लक्षात? नको ना नाही, आता ती वाहून पण जाणार नाही.
हां, कारण आता भरती लागली आहे आणि खेकडे आपण भरतीलाच पकडतो, म्हणूनच सकाळी सकाळी मी आलोय.
हां, भरतीलाच पकडून, कारण भरतीला खेकडा बाहेर येतो, समजलं ना?
हां बरोबर, भरतीला खेकडे बाहेर निघतात बिळातून.
खेळातून.
लोकेशन बघा कसलं खतरनाक आहे, पूर्ण वाकून जावं लागतंय.
नाही नाही काय नाही काय नाही, टेन्शन घेऊ नको. आपण आता या साईडने ना पूर्ण अजून भरपूर आतमध्ये आहे, तिकडे पण टाकत जायचं आणि नंतर तिथेच जाऊन थांबायचं.
हां
त्यावेळी येते वेळी एकदा उचलायचं, बघायचं, नाही तर परत अजून एक ट्रिप मारायची.
अच्छा, ओके ओके, चला.
समजलं ना? ओके चल. ही मरांदी, मरांदीची झाडं आहे बघ, ही बाई बघ, ह्याच्यात पण मासे आहेत ना, अंडी घालतात.
हे ओके, हां हे काटे. अच्छा, मरांदी.
हे बघ, मरांदी बोलतात त्याला.
ओके, हां काटे आहेत.
काटेरी असते ना ती, लागते हातीला. हां, ही मरांदी.
तर आता आपण खूप आतमध्ये आलोय आणि लोकेशन बघा आता एकदम निमूळत आहे. ओ हा, झाडं वगैरे आहेत ही बघा.
तर बरंच पुढे आलोय आपण आणि आता शेवटची पगोली राहिली.
आता आपण इथे थांबायचं, सावलीत बसायचं.
अच्छा,
थंड वाटतंय ना एकदम.
एकदम भारी लोकेशन, एक नंबर आहे बघा.
हा, आणि हे झाडं, आणि इथे जेवढा बसशील ना तेवढा तू निरोगी राहणार, कारण ही झाडं जेवढं ऑक्सिजन सोडतात तेवढं कोणच सोडत नाही, कुठचंच झाड.
हां ओके, हां ओके. तर शेवटची पगोली.
म्हणून कांदळवन तोडू नका, बस कांदळवन संरक्षण करा एवढंच.
अच्छा बरोबर, येस. आता आपण वेट करणार आहोत पंधरा वीस मिनटं.
हो, पंधरा वीस मिनिटं थांबायचं.
चलो, तर पंधरा वीस मिनटं आपण थांबलो आणि आता आपण परत चाललोय पगोल्या बघायला. पहिल्या पगोलीजवळ आलोय आपण. तर इथे आहे आपली पहिली पगोली, बघूया.
ओ खतरनाक आहे बघ, दोन.
अरे दोन दोन दोन, पहिल्याच पगोलीमध्ये दोन भेटले ते बघा.
आणि पण साईज पण बघ मोठी आहे ना, मस्त एकदम.
साईज खतरनाक. हा वा, सुरुवात एकदम भारी झाली. पहिलेच दोन, हे बघा.
खरोखर भारी झाली पहिली.
चला, तर ही आहे दुसरी पगोली, ही बघा.
बोलाय
हिच्यात बघूया आता. पहिल्यात तर काम भारी झालंय, हिच्यात काय नाही.
हा, पगोली जवळ गेलास ना की बोलायचं नाही.
अच्छा असा काय पळता.
हा, पळणार.
ओके ओके, शांत राहायचंय.
छोटी आहे, छोटी आहे.
हाय हाय, छोटीवाली आहे ही बघा.
हा, आपण सोडून देऊया. हा,
बरोबर, छोटे आपण पकडायचे नाही आहेत, छोटीला आपण सोडलंय.
टाकून देऊ.
मीडियम साईज असेल ना तरच आपण पकडणार.
मोठी झाल्यास आपल्यालाच भेटणार ते.
हो
हो,
हो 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 आहे याच्यात. ही बघा, तिसऱ्या पगोलीमध्ये एक आहे, मस्त साईज आहे.
आहे, मोठी आहे ती पण.
तीन झाले.
गेली गेली कुठली.
गेली होती ती पळाली.
थोडस मी
म्हणून ना जवळ गेलं की बोलायचं नसतं, आवाजाने पळतात, होय ना?
जाते ना ती कळते पटकन.
हां बरोबर आहे आहे.
डेको नाही, डेंगे नाही
हां नांगी नाही आहे तिला, एक पण नाही.
नाही.
हां तर पाणी सध्या थंड आहे.
हा, त्याच्यामुळे आणि होडी ओलवताना पण आजूबाजूला बघितलं पाहिजे, ते सगळे काटे आहेत.
हां आता काटे घुसले असते आता.
एकदा घुसलास की घुसलास
बरोबर. थंडी खूप आहे सध्या कोकणात, त्यामुळे पाणी एकदम थंड थंडगार. आणि थंड पाण्यात येत नाही ना खेकडे?
ना, बाहेर येणार नाही.
हां
म्हणजे पाणी ॲक्च्युली खारं पाणी आहे.
अच्छा, खारं आहे. एक नांगीवाली भेटली.
नाही.
आहे.
आहे आहे आहे. ही बघा, मस्त साईज आहे.
मोठी आहे. आणि त्याने
चला
हे बघ काय केलं,
सोडलं.
सोडलं. बघा तिकडे झाडात जाशील.
झाड
ओ कसली आहे झाली बघ.
आहे. अरे एवढी मोठी साईज आहे, खतरनाक.
कसली हे बघ.
ओहो मस्तच
हो आहे आहे, ठीक आहे, चालेल आपल्याला एवढी.
आहे. मीडियम साईज आहे, मीडियम. हां ठीक आहे.
ही विक्रीसाठी चालते साईज,
हां ना, एकदम छोटे नाही पकडे.
एकदम छोटी नाही. दाखव. Okay okay okay.
खेकडा मिळालाय परत एकदा, मोठा मिळालाय, मोठा
ओ
आहे आहे. ही पण साईज खूप मोठी आहे. बापरे मस्तच.
मस्त साईज आहे ना.
चलो. हा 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 काय, तर ही वेगळी आहे, ग्रीन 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 ओके.
ही ही ग्रीन Crab. हा हा ग्रीनवाला बोलतात ना तो. याच्यातली जर मोठी भेटली तर सोळाशे रुपये किलो आहे, समजलं ना.
अच्छा, ही खूप महाग आहे मग, छोटी आहे, मीडियम साईज.
हां आता ही छोटी आहे खूप, हं पण ही ग्रीनवाली.
अच्छा, ही आहे ग्रीन.
हो
तर एकदा आपल्या पगोल्या उचलून झाल्या आहेत आणि आता दुसरा राऊंड करायचा आहे, पण त्यासाठी थोडं थांबायचं आहे परत एकदा. आता हे जे खेकडे मिळालेत ना, तर ते बांधून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपला दुसरा राऊंड सुरू होईल. चलो शेवटचा, नंतर आपण हां बरोबर, दुसरा राऊंड झाला की आपण जाऊ.
दुसरा आणि शेवटचा. आपल्याला वेळ होईल कारण आपल्याला जायचं आहे दुसरे जवळ. ओके.
तर पहिल्या राऊंडमध्ये आपल्याला एवढे मिळाले हे बघा, बऱ्यापैकी आहेत आणि दोन तीन तर खूप मोठे आहेत.
जास्त ते मोठे आहेत, दोन तीन छोटे आहेत.
हां जास्त ते मोठे आहेत.
<laughs>
<laughs> तर आता आपल्याला बांधून घ्यायचे आहेत ना, बांधून घ्यायचे आहेत, बरोबर.
बांधून घेऊया, कारण नाही तर ते खाणार आहे एकामेकाला. एक तर
तर ही बघा, आमच्याकडे कुर्ली बोलतो आम्ही,
खेकडा कोण नाही बोलणार,
खेकडे नाही, आमच्या व्हाळातले कुर्ले. तर हा खेकडा आहे आणि याला आता कसं बांधतात बघा.
आम्ही कुठलेच नाही. हे बघ, हे दोन पाय असतात ना मागचे, हे बघ, त्याच्यात असं सूत घालून घ्यायचं.
हां ओके, हां न तुटणार.
चांगलंवालं सूत घ्यायचं, कडकवालं. इकडे त्याचं चांगलं असतं ना, कडकवालं आहे बघ. आणि हे हे साईड आहे ना पहिली, आणि त्याच्यावर मेन म्हणजे काय माहिती आहे, हाच पाय ठेवायचा, उजवा पाय.
हां
उजवा पाय ठेवला ना की बांधायला भेटतं व्यवस्थित.
हां
तर इथे ठेवायचा, पाठी पकडायचा. आता मोठी आहे ना त्या हिशोबाने तो मागे पकडायचा.
ओके.
आणि तो कसं करतोय,
डेंजर आहेत नांगी.
चावलं तर सोडत नाही ना?
सोडणार नाही, तोडून काढले. हे असे दाबून ठेवायचे.
बापरे. हां
हा पहिला आहे ना उजव्या बाजूने तसं फिरवून घ्यायचं आणि इथे अडकवायचं.
ओके. हां या खाचात.
हां सेम तसंच हा फिरवून घ्यायचा, खाचात अडकवायचा.
ओके
ओके,
ओके. टाईट गाठ,
टाईट गाठ मारायची.
लॉक झाला.
हा बघ
ओके, नर आहे, मस्त साईज आहे.
मस्त. चला आता पट्टापट बांधून घेऊया.
हम्म. आता सगळे बांधून घेऊया आणि परत एकदा आपल्याला फेरी मारायची ना, लास्ट फेरी.
उचलायचं. हां, तर शेवटची ट्रिप. हां, नंतर उचलून घेऊनच जाऊया, कारण आपल्याला तेवढा वेळ नाही थांबायला, म्हणून घेऊन जाऊया.
ओके ओके. हां ओके.
ओके,
तरी पण खूप भेटले पहिल्या राऊंडमध्ये, जेवढे आहे ते बघा
तरी पण खूप भेटले, तेवढे भेटले.
भरपूर आहेत. तर हे सगळे बांधून घेतो आणि दुसरा राऊंड तुम्हाला दाखवतो. चलो. तर ही आहे हिरवी कुर्ली म्हणजे ग्रीन Crab, जी महाग असते.
ह्याचा रेट हां महाग म्हणजे कसं असतं माहिती आहे, आता ते सोळाशे रुपये मी बोलतोय ना, तर त्यांचं तसं नसतं.
हां
जेवढे ग्रॅम त्या ग्रॅमवर त्यांचे, हां साईजवर वजनावर त्यांचे पैसे ठरतात.
हां साईजवर. ओके,
प्लस ते लोक ना दाखवत होता बांधून जाऊन देत, म्हणजे त्यांना कळतं की धड कुठची आहे आणि नरम कुठची आहे.
बरोबर बरोबर. हां ओके, बरोबर.
जे जे व्यापारी घेणार तर ही कुर्ली तुझी बघूनच घेणार.
हां हां हां
समजलं? एक सेकंड बांधून होते त्याला पारख कशी करतात दाखवतोय बघ.
हां
हे बघा, हा हे आहे ना, हे इथे ते दाबून बघणार असं, दाबून असं हे पूर्ण हे समजलं ना.
हम्म. ओके.
हे जर दाबलं तर ती फोकी, आणि जर नाही दाबलं आणि मोठी असेल तर त्याची किंमत चांगली.
हम्म, हम्म. भरीव. ओके.
असं म्हणजे एक नंबर दोन नंबर अशी नंबर असतात त्यांच्यात, एक नंबर दोन नंबर अशी असते ती, समजलं ना.
हां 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 हां. ओके.
पण टेस्टला एक नंबर.
तर ही मीडियम आहे. हां ना, एक नंबर.
हां, सेकंड ट्रिप, शेवटची लास्ट.
चला लास्ट ट्रिप. खेकडे आपण ठेवलेत या पिशवीत सगळे, एकदम तुम्हाला घरी जाऊन दाखवतो. तर आता दुसरा राऊंड सुरू करतोय.
मग कसा वाटला तुला खेकडे पकडायचा अनुभव आमच्या जवळ येऊन?
अरे एक नंबर, वेगळंच काहीतरी.
हां,
पहिल्यांदा मी असं कुठेतरी फिरतोय आणि लोक.
कारण जेव्हा लकी दादा आले तेव्हा पण असेच खुश झाले.
हां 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 ना,
हां, आणि त्याच्यानंतर बरेच व्हिडिओ केले, म्हणजे पहिला व्हिडिओ तर पहिला व्हिडिओ, बरोबर ना.
हां लोकेशन एक नंबर आहे. दिवसभर इकडे फिरत राहावं असं वाटतंय.
अरे कधी पण येऊन राहिलं तर काय फरकच पडणार नाही, कारण थंड आहे एकदम बघ.
<laughs> हा एकदम थंड वाटतंय. आणि पण ह्या झाडांपासून सावधान, पूर्ण लक्ष असायला पाहिजे.
हां, झाडं तोडायची नाही बस.
तर पहिला आपला पगोला. हा बघा, मगाशी दोन भेटलेले.
हे
अरे परत एकदा, आणि साईज बघा, बापरे खतरनाक.
साईज बघ एकदम एक नंबर आहे की ना?
<laughs> सगळ्यात मोठा आजचा, सगळ्यात मोठा, भारी.
बघ
बापरे. <laughs> दुसऱ्या राऊंडचा पहिला खेकडा, सनसनीत आहे एकदम.
घेऊन खाऊ घेऊन जातो, आठवणीन खाऊ घेऊन जातो.
<laughs>
हा
दुसरा फेल. आता आपण काढतोय सगळे.
ऍक्च्युली मगाशी पण फेल गेला माहिती आहे ना.
हा ना, हम्म.
ओ दोन आहेत,
अरे दोन आहेत, दोन आहेत, दोन.
पडणार पडणार.
हाय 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 हाय.
आ नाही,
इकडे हे बघा झाड आहे.
झाडाला बघ त्या मुळं कशी येतात बघ.
हा
ते मुळं खाली खाली गेली ना की पुन्हा त्याला हे होणार, तिथे वेगळं झाड तयार होणार.
हा बरोबर बरोबर.
समजलं ना? ती साईज
छोटी साईज.
मीडियम साईज आहे ती, शंभर ग्रॅमची आहे ती.
हा हा
हो नाही लहान आहे, जाऊन दे.
छोटी आहे, छोटी. छोटीला सोडायचंय. चलो.
हो
आहे आहे, मीडियम साईज आहे.
ठीक आहे भैया, साईज
हा
मिनिमम ही शंभर ग्रॅमवाले आहे.
अच्छा आहे.
चालेल, खाण्यायोग्य साईज आहे.
येस,
सगळेच मोठे पाहिजे तर कसं आपल्याला भेट,
सगळेच नाही मिळणार.
पण फेल नाही दुसरी ट्रिप पण हा भेटताय.
हा दुसऱ्या ट्रिपमध्ये पण बरेच भेटले.
हाय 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 bye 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 bye.
हाय हाय हाय. आणि झाड बघा डेंजर. आणि खेकडा पण आहे बघा मोठा. हो हो. परत एकदा आपल्याला छोटी मिळाली आहे ही बघा, हिला सोडायचंय.
छोटी आहे छोटी,
परत ते आपल्यालाच भेटणार.
गेली,
होती हा साईडने चढलेली वाटत.
मोठी होती रे.
बापरे. <laughs> सुटली.
सुटली सुटली, दोन कुर्ले सुटले. पहिल्या ट्रिपिक गेलेली एक माहिती आहे ना,
हा मग अशी. आणि ही
आणि ही एक. चल भेटात माकाच भेटतली ती परत.
<laughs> आहे, याच्यात पण आहे ही बघा, मस्तच.
डबा टाकलाय, कारण टाकला नाही ना तर फायटिंग करतात, हां तोडून टाकणार एकमेकांना.
एकामेकाला खाणार ते. ऐ, जाणार होते.
अरे वा, एवढा मोठा आहे बघा परत एकदा.
तिचा कलर बघ, जांभळा आहे, जांभळा है ना.
हां जांभळा आहे थोडं ना,
हो.
आमच्याकडे असे असतात वाळातले, ह्या कलरचे सेम.
मला जांभळा कलर आहे.
हम्म यांचा कलर बघा आणि याचा बघा.
हे छोटी
छोटी मिळाली परत एकदा, ही बघा, हिला सोडायची.
टाकून देऊया.
ओके, शेवटची पगोली हाय.
काय आहे?
अरे हाय, शेवटच्या पगोलीत आहे आणि बडी साईज आहे, अच्छी साईज आहे. हिरवी आहे काही नाही ना, थोडीशी हां कलर वाटता पण ती नॉर्मल आहे, मोठी आहे.
नाही, कलर वेगळं वाटत.
हो हो, सोड सोड, पाक अडकलो. या हां झाकण. खूप भेटले, खूप भेटले.
हां,
हे एवढे आहेत आणि मगाशी आपण बांधून ठेवले ते पण आहेत.
पिशव्यात आहेत. ओके चल,
चला तर परत आपण पोचलोय किनाऱ्यावरती आणि हे बघा एवढे खेकडे आपल्याला मिळालेत, आतमध्ये आहेत. पुढे जाऊन बघूया. सगळ्यांना ना बांधून घेतलंय दादाने, पुढे जाऊन दाखवतो किती आहेत ते. तर घरी पोचलोय आता आणि आता बघूया टोटल किती खेकडे आपल्याला मिळालेत ते. हो हो, भरला पूर्ण.
भरला ना,
किती आहेत बघा. हा मस्त भेटले.
मस्त भेटले ना.
येस, सक्सेसफुल झालाय आपला.
लकी दादा दाखवूया बघ, तुझ्यापेक्षा लकी ठरलो आम्ही.
<laughs> येस, भरपूर खेकडे मिळाले आणि हे सगळं सचिन दादामुळे शक्य झालंय, कारण पहिल्यांदाच मी अशा प्रकारे ही Crab catching ची व्हिडिओ बनवतोय.
ओके थांब जरा, पहिल्यांदाच आपली ट्रिप बरोबर.
<laughs> पगोलीची आमची पहिलीच व्हिडिओ आहे.
चालेल, पहिलीच माझी आहेत पण तुझी पहिलीच.
हां, मजा आली. येस येस, आणि लोकेशन पण खूप भारी होतं.
मजा आली ना? Thank you.
तुम्हाला नक्की ऑर्डर द्यायची असेल ना, कॉन्टॅक्ट करा आणि ऑर्डर आपली बुक करा.
पिशवी हो हो नक्की.
तर मित्रांनो, पगोली टाकून खेकडे पकडण्याचा आपला व्हिडिओ पूर्ण झाला आहे आणि हा व्हिडिओ बनवताना खूप मजा आली आणि हे सगळं शक्य झालं आहे सचिन दादामुळे. आपल्याला इकडे बोलवलं त्याने आणि एकदम भारी लोकेशनवरती घेऊन गेला आणि खूप भरपूर असे खेकडे आपल्याला मिळाले आणि पकडताना खूप मजा आली. लोकेशन बघून मी खूप खुश झालो होतो. तर आता आपला अजून एक व्हिडिओ येणार आहे, तो म्हणजे ट्रॅप टाकून खेकडे पकडण्याचा, जी आधुनिक पद्धत आहे. आज आपण जी बघितली ती एकदम पारंपरिक पद्धत होती. आणि आता आपण जो पुढचा व्हिडिओ बनवतोय, संध्याकाळी आपण जाणार आहोत परत एकदा भरतीच्या टाईमला आणि तेव्हा आपण ट्रॅप टाकून व्हिडिओ बनवणार आहोत. तर हा व्हिडिओ पण नक्की बघा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच, भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.